1965च्या भारत-पाकिस्तान युद्धाला यावर्षी 60 वर्ष पूर्ण होत आहेत. या युद्धात कर्तव्य बजावताना सर्वोच्च बलिदान देणाऱ्या आणि भारताला विजयी करणाऱ्या शूरवीरांचा सन्मान करण्यासाठी सरकार विविध कार्यक्रमांचं आयोजन करत आहे. याच अनुषंगानं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज नवी दिल्लीत माजी सैनिक आणि युद्धवीरांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. देशाच्या सार्वभौमत्वाशी आणि अखंडतेशी कधीही तडजोड केली जाणार नाही या दृढ निर्धारानं प्रत्येक भारतीय सैनिक सेवा करतो, असे गौरवोद्गार संरक्षण मंत्र्यांनी काढले. 1965चं भारत-पाकिस्तान युद्ध हे भारताच्या सशस्त्र दलांच्या इतिहासातील एक निर्णायक अध्याय आहे, असं ते म्हणाले. या युद्धात भारतीय सैनिकांनी अतुलनीय धैर्य आणि लवचिकता दाखवली आणि शत्रूचं मोठं नुकसान केलं, असं ते म्हणाले. या युद्धात भाग घेतलेल्या युद्धातील सैनिकांनी त्यांचे अनुभव सांगितले आणि तरुणांना संरक्षण दलात सहभागी होऊन देशाची सेवा करण्याचं